नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. मित्रांनो, तुम्ही आजपर्यंत आमच्या फॅमिलीवरती खूप प्रेम केलं, खूप सपोर्ट केला. फॅन्स काय काय घरी भेटायला येतात, कोण गिफ्ट घेऊन येतं, खूप बरं वाटतं मित्रांनो, तुम्ही एवढं सारं प्रेम करता. त्याच पद्धतीने आज एक फॅन आपल्या एक ताई घरी भेटायला आलेले आहेत आणि ते सुद्धा काहीतरी गिफ्ट घेऊन आलेत. तर ते गिफ्ट आणि ते फॅन मी तुम्हाला दाखवणार आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, याच त्या ताई. यांचं नाव, तुमचं नाव सांगा.
रुक्मिणी नलवडे.
रुक्मिणी नलवडे. आणि विशेष म्हणजे या आमच्या गावाकडल्या, म्हणजे आमच्या गावात, गाव जे आहे ते त्यांच्या मामाचं गाव आहे, बरोबर? हा, तर हे आम्हाला आमच्यासाठी काहीतरी भेट घेऊन आले, ते भेट बघूया काय आपण. आम्हाला दाखवा तुमची भेट कुठे. तर इकडं बघू शकता मित्रांनो, हा आहे घरगुती मसाला, तुकाई मसाले. यात आहे घरगुती मसाला बनवतात, त्यांचा वैयक्तिक तो बिझनेस आहे. आणि त्यांनी बघा आता जो बिझनेस आहे ते तर ते काय ना काय, समजा तुमचा कपड्याचा असेल तर तुम्ही काहीतरी कापड घेऊन येणार, काहीतरी वेगळं असेल तर ते घेऊन येणार. यांचा मसाल्याचा बिझनेस म्हणून यांनी मसाला घेऊन आले. तर हा जो मसाला आहे तर घरगुती जेवणामध्ये आपण वापरू शकतो. आणि अजून सांगा तुम्ही माहिती ह्याची.
हा मसाला कर्नाटकी लवंगी मिरचीपासून बनवलेला आहे. हा मसाला घरगुती मी स्वतः बनवते आणि ह्याच्यात 22 प्रकारचे खडे मसाले मी वापरून मी स्वतः हा मसाला बनवते.
तर मित्रांनो, यांनी जशी मला सप्रेम भेट दिली तशी ही प्रत्येकाला देतील, पण त्यांना परवडणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही काय करा, या स्क्रीनवरती मी नंबर देतो या ताईंचा आणि यांच्या मिस्टरांचा, तर यांच्याकडून हा मसाला नक्कीच ऑर्डर करा. आणि जर तुम्ही बारामतीच्या आसपास राहायला असाल, जर तुम्हाला क्वांटिटीमध्ये जर मसाला घ्यायचा असेल तर ते होलसेल रेटमध्ये चांगल्या योग्य दरामध्ये तुम्हाला मसाला देतील, किंवा महाराष्ट्रामध्ये तुम्ही कुठूनही मसाला ऑर्डर केला तरी तुम्हाला त्या ठिकाणी मसाला भेटून जाईल मित्रांनो. आणि यांचा तुमचा पत्ता सांगा कुठला हा?
मुर्टी तालुका.
मुर्टी गाव आहे, तालुका बारामती आणि जिल्हा पुणे आहे. तर आता आम्ही पण आज ह्या जेवणामध्ये मसाला टाकून जेवणाची चव घेणार आहे, कसा लागतो ती तुम्हाला मी उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगेल. तोपर्यंत तुम्ही यांचा मसाला नक्कीच ऑर्डर करा. आणि मी आल्यापासून फक्त एकदाच मसाला हातामध्ये घेतला, सगळ्या अंगाची माझ्या नुसतं असं लाय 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 झाली या. मग विचार करा मित्रांनो, मी फक्त असा वरतून पॅकेटच्या वरतून हात लावला होता तर माझ्या अंगाला एवढं हे व्हायला लागले तिखट. या ताई स्वतः एवढा मसाला बनवतात, दिवसाचा कितीतरी 10 किलो बनवतात मसाला. आणि ते पण कसं होत असेल तुम्हाला, तर मला ते विचार करूनच हे होतंय गड्या. हे खूप कष्ट आहे यांच्या मेहनतीमागे, यांच्या कशा मागे, ह्या मसाल्याच्या मागे. तर तुम्ही नक्कीच यांचा मसाला एकदा खरेदी करा. पुन्हा एकदा मी नंबर देतो आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण नंबर देतो. तर thank you ताई की तुम्ही या ठिकाणी आला आणि मला हा मसाला सप्रेम भेट केला. धन्यवाद. अजून काय म्हणायचं तुम्हाला?
नाही.
भेटून कसं वाटलं?
छान वाटलं.
किती दिवसापासून व्हिडिओ बघता तुम्ही आमचे?
मी 2-3 वर्ष झालं व्हिडिओ बघते. खूप दिवसापासून इच्छा होती पांडुदादांना भेटायची. आज आलेच.
आज आले, पण मसाले घेऊन आले.
घेऊन आले, हो.
आणि तुमच्या मामाचं गाव पोपळज आहे.
पोपळज आहे. हा.
बरं, तुम्हाला मी कसं माहीत झालं पोपळज मधला आहे?
मी व्हिडिओ बघत होते तुमचे.
हा, हा.
व्हिडिओ बघता बघता लोकेशन लक्षात आलं की हे पोपळच आहे.
हा, हा.
म्हणून मग मी खूप दिवसापासून इच्छा होती भेटायची, म्हणून यायचं.
आज ती तुमची पूर्ण इच्छा झाली.
झाली.
तर चला मित्रांनो, तुम्ही पण तुमची इच्छा पूर्ण करा, त्यांचा मसाला एकदा नक्की ऑर्डर करा. ओके, धन्यवाद. कृष्णाने बघा आता इकडं कलिंगड आणलं एवढं मोठं आणि तीन तीन टरबूज आणले आता खायला. टरबूज, टरबूज म्हणतात का खरबूज र? टरबूज. तर चला आता आपण कलिंगड कापून नंतर टरबूज कापूया. शंभू उठ की खायला, शंभू उठ र खायला. नीट कापा तात्या, नीट काप. लाल निघल का? किती रुपयाचं आहे? 60 रुपयाचं एवढं कलिंगड. अरे बाबा, अरे बाबा, अरे गोड गोड लय लाल दिसते गड्या. अरे वा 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 वा, आत्ता कुठं चांगलं वाटतंय का नाही? कापा आणि खावा. तुम्ही उन्हाळ्यामध्ये जास्तीत जास्त काय खाता नक्कीच कमेंट करून सांगा. मला तर कलिंगड, टरबूज आणि आंबा आणि थंड पाणी. पूजाने दरवाजा लावून घेतलाय तर कृष्णा आणि पिऊ किती वाजवत्यात दरवाजा. काय पूजा काय हे करते का, जाडून काढते का आतमध्ये पुसते? तू का ताप देतो तिला एवढ्या? आणि आता पूजाने कापलेला आहे टरबूज. हे बघा टरबूज.
बाबा.
काय रे?
मी कुठे सांगा?
तू आबाळात आहे बाबू.
अहो पप्पा, हे काय माझ्या हातात? ओ पप्पा, मला तर काय समजलं नाही काय. ए मम्मी, तुला तुला समजतंय का बघ. ए टरबूज, मम्मी, लयच गोड लागतंय टरबूज. नको बाया मला तर टरबूज. ए दादा, तूच खा.
अगं माझं बाबू नटापटा करून आलं बाबू, नटापटा करून आलं. ए कृष्णा, तुला म्हणते आंघोळ कर. हा हा, एवढ्या. नाचा. इकडे बघ बाबू, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. हा, इथे इथे ये. नाचा नाचा. हे नाचा नाही वय, हे नाच की. तू नाच, तू नाच.
नाचा नाचा. ए, हात लावू नको ते सांगते तू सर माग. नाचा नाचा, हात लावू नको रे तू. पिवड्या लय भारी नाचते, असं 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 हात करून. आहे का नाही पिवड्या? नाचते का आता?
पप्पा, आता गाणं लावा, मस्त नाचते बघा, मस्त पैकी ठुमका लावून.
रुमक झुमक जणू पैंजण बोले आली गुलाबी परी.
आली गुलाबी परी,
रुमक झुमक जणू पैंजण बोले आली गुलाबी परी.
आली गुलाबी परी, इंद्र दरबारी नाचे सुंदरी, इंद्र दरबारी नाचे सुंदरी, इंद्र दरबारी. ए सर की तू का बस केला कर नाचते तिथं. इंद्र दरबारी नाचे सुंदरी, सुंदरी, इंद्र दरबारी नाचे सुंदरी. तर ती पण तशीच करते. ओ मम्मीने नवा ड्रेस घातला. धर धर बाबा.
मला सोडून दिलं होतं का नाही घातलं? घातलं का नाही?
ए
तो आता म्हणली का नाही घाल?
यो तू कृष्णा गप कृष्णा. हा हा चल. हा हा नाच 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 नाचा नाचा. काय बाबू?
अहो पप्पा, लय वेळ झाला मी एक गाणं बघते, काहीतरी घोळ दिसतोय गाण्यात.
नाचा.
गाणं बदला पप्पा, ह्याच्यावर काय नाचा येणार नाही मला.
काय हँग झाली काय?
ती बघा बरं बाया कशी नाचते.
एवढ्या
ए दादा गपकी, कोण दाद्या गपकी, हात लावू नको मला.
काय स्टेप शिकते स्टेप.
नाचते बाया. हे घ्या. ठुमुक ठुमुक ठुमुक. पप्पा, हे गाणं बदलून टाका बरं, मला नाही नाचायला येत बाया ह्याच्यावरती.
नाचा नाचा.
मी नसते नाचत, जा मग तसेच.
वा वा ग माझं पिल्लो. पिवड्या
आ थांबा जरा पप्पा, मी पेटीवर चढून नाचते बरं का, दादा तिकडून शूट करतोय.
नाचा. वा
रुमक झुमक जणू पैंजण बोले आली गुलाबी परी.
जन बोले आले
रुमक झुमक जणू पैंजण बोले आली गुलाबी परी.
तिकडे कुठे बाबू? तिकडे कुठे इथं? इंद्र दरबारी नाचे सुंदरी, इंद्र दरबारी नाचे सुंदरी, इंद्र दरबारी नाचे सुंदरी.
हे गाणं तर पप्पा मगाशीच लावलं होतं. तुम्ही चार चार वेळा एकच गाणं लावून नाचायला सांगताय पप्पा, मी नसते नाचत, सोडा मला.
नाचा.
पप्पा, गाणं बंद करा, माझं डोकं दुखायला लागलं पप्पा. ते गाणं पहिलं बंद करा, मी नसते नाचत म्हणली ना तुम्हाला. नाही नाचणार, गाणं बंद करा पप्पा, लाडी गोडी नका लावू.
आता जत्रेसाठी सगळी गावाकडे राहिले, तर आता आई ना आप्पा अजून 2-4 दिवसांनी येतील असं मला वाटतंय. आणि आता संध्याकाळचं जेवण बनवते पूजा. मला असं वाटतंय की आई गेल्यामुळे पूजेच्या डोक्यावरती खूपच लोड पडलेला दिसतोय. हसते का मग नाही वैतागली तर?
मी कुठं वैतागली व.
हा,
आज तुमची कपडे होती जास्त धुवायला.
माझे कपडे होते का? पूजा म्हणली आता पिवड्या वरती तर भाजी करून घेते, पण पिवडीला चॅप्टर हे बघा वरनं पायऱ्या उतरून आली आहे. पैजनाचा आवाज येतोय.
तुम्ही म्हणताय पूजा वैतागली.
का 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 पैजनाचा आवाज येतोय. हा. आलंच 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 बबड माझं पायऱ्या उतरत उतरत आलं आलं आलं. चला चला चला, या या या. आला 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 आला. उयू, जावा मम्मी करून काय आता केला मम्मीचा घोटाळा. मम्मी या मम्मी. ए मी हात नाही लावला पोरांना, आता सांगतोय.
का वैतागले मला सांगताय, तीच मला ताप देते जास्त. बघा कशी करते.
पिवड्या चल बाबू, पप्पाला उपाशी मारल ते.
जावा घरी. उपाशी नाही मारत, स्वयंपाक करूच तरी थोडंच करायचंय.
चल कृष्णा खाली उतर.
दोन भाकरी आणि पालटीची भाजी.
पप्पा, माझ्या व्हिडिओला लाईक करायला सांगा सगळ्यांना पप्पा, आणि चॅनलला पण सबस्क्राईब करायला सांगा. हा, ए मम्मी, स्वयंपाक झाला का लवकर? दादा काय येड्यावानी करते. लाईक करा माझ्यासाठी सगळेजण.